THE NEWS LINE अचूक वेधक.
भयान भविष्याची चाहूल पशुपक्ष्यांनाही सोसवेना हा कडक उन्हाळा. गेल्या काही वर्षांपासून प्रदूषणात सातत्याने वाढ होत आहे. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द तर परवलीचा ठरला असून सर्वत्र पर्यावरणविषयक चर्चा आता सध्या घडत असतात. पर्यावरणाचा समतोल बिघडल्यानेच जगभर नैसर्गिक संकटाचे कुठे ना कुठे थैमान रोजच पाहायला मिळते. ढगफुटी, अतिवृष्टी, वादळे, चक्रीवादळे, भूकंप, हिमप्रपात, ज्वालामुखीचा उद्रेक, सुनामी अशा अनेक प्रकारच्या आसमानी संकटांनी जीवसृष्टीला जणू धोकाच निर्माण झाला आहे. येणारा काळ पर्यावरणीय बदलांमुळे खूपच आव्हानात्मक असेल याची प्रचिती यावी अशा दुर्दैवी घटना एकामागोमाग एक घडू लागल्या आहेत. सध्या उष्णतेच्या पाऱ्याने धमाल उडवून दिली असून असह्य उन्हाळ्याचा सारेच जण आपण अनुभव घेत आहोत. जलसाठे आटले आहेत. भूगर्भातील पाणी पातळी देखील खोल गेली आहे. पाण्यावाचून झाडे शुष्क झाली आहेत. शेतजमीन पिकाशिवाय पडून आहे आणि या सर्वाचा भयंकर परिणाम सध्या मुक्या जीवांना भोगावा लागत आहे. आज कराड परिसरात काही पक्षी प्राण्यांना देखील उष्माघाताचा त्रास झाल्याचे दिसून आले. कराड शहरात चिमणीचे एक पिल्लू, भटके कुत्रे उन्हाच्या त्रासाने दगावले, तर उष्माघाताने अस्वस्थ झालेल्या एका घारीला टाऊन हॉल येथील व्यापाऱ्यांनी पाणी पाजून जीवदान देण्याचा प्रयत्न केला. पर्यावरण वाचवण्यासाठी आता सर्व स्तरावरून मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होण्याची गरज निर्माण झाली असून प्रत्येकाने आपल्या परीने योगदान देऊन निसर्गस्नेही जीवन जगण्याचे न्यूज लाईन सर्व प्रेक्षकांना आवाहन करीत आहे.
THE NEWS LINE अचूक वेधक.